तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण चाळीस साइज प्रिन्सेस कट ब्लाऊजची जी कटिंग आहे आपली ती प्रिन्सेस ब्लाऊजचा जो पुढचा पार्ट आहे तो आपल्याला कशा पद्धतीत तयार करायचा आहे आणि कसं आपल्याला स्टिच करायचं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, हे जे प्रिन्सेस कटचे जे कटोरे आहेत त्या दोन्ही पार्ट आहे आपण वेगवेगळ्या विरुद्ध ही ही त्या दिशेला आणि ही ह्या दिशेला ठेवून घेतलेली आहे. म्हणजे जी पण नवीन नवीन शिकणारी मैत्रीण आहे त्यांच्यासाठी ही स्ट्रिक्स आहे. त्यांनी हे बघा अशा पद्धतीमध्ये दोन्ही पार्ट आहेत त्या ठेवून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही ज्या आहेत त्या दोन्ही साईडच्या ज्या वेगवेगळ्या होतील. जर एकसारखं जर ठेवल्या तर ते एकच साईडच्या होतील, तर ते होऊ नये म्हणून आपण ह्या पद्धतीमध्ये असं ठेवून घ्यायचं आहे. आता आपण एक साईड आहे तो साईडला ठेवून घेऊ. आता आपण ह्याला स्टिच करूया. काय जे काय आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकू. इथं आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. प्रिन्सेस ब्लाऊजचा जो पुढचा पार्ट आहे तो तयार करण्याची म्हणजे खूप सोपी पद्धत आहे आणि आपण डेली यूजसाठी सुद्धा हे ब्लाऊज आहे झटपट शिवू शकतो पटकन, म्हणजे ह्याला वेळही लागत नाही ह्या ब्लाऊजांना. आपला जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे कडेकडेचा तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीमध्ये आपलं अस्तर जोडून झालेला आहे. आता दुसरा पार्टही आपण याच पद्धतीत जोडून घ्यायचा आहे. हे आपण कटिंग करून टाकणार आहे. जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला कट करून टाकायचे आहे. आता आपण ह्याला दाबटीप देऊन घेऊया.
आणि मग आपल्याला संपूर्ण कडेकडेने व्यवस्थित आहे ते आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि ह्याचा सुद्धा आपल्याला जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे बघा, कडेकडेचा संपूर्ण कपडा आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. व्यवस्थित कटिंग करायची. तर आपल्या दोन्ही ज्या कटोऱ्या आहेत प्रिन्सेसच्या, हे बघा त्या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीमध्ये आपल्या दोन्ही पार्ट आहे आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला गळा तयार करायचा आहे पुढचा. तर गळ्याला आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची आहे, गळा उंची किती घ्यायची आहे, प्रिन्सेस ब्लाऊजची मापानुसार असती. प्रत्येकाचं माप जे असेल त्या मापानुसार कोणाला डीप आवडतं, कोणाला शोल्डर मोठं आवडतं, प्रत्येकाच्या आवडीनुसार आपल्याला गळा रुंदी शोल्डर घ्यायचं असतं. आता हे जे शोल्डर आहे, ही जी गळा रुंदी आहे मी घेणार आहे अडीच इंच. बघू शकता तुम्ही, हे बघा अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे. गळा उंची घ्यायची आहे आपल्याला. तर ह्या ब्लाऊजची जी गळा उंची उंची आपल्या ब्लाऊजची भरपूर आहे, उंची आहे पंधरा इंच. पंधरा इंचामध्ये आपण एक इंच ॲड करून ती पूर्ण उंची सोळा इंच आहे. तर उंची जास्त असल्यामुळे आपल्याला जो गळा आहे तो सव्वा सात इंच घ्यायचा आहे आणि इथूनही आपल्याला अडीच इंचच गळा रुंदी ठेवायची आहे. गळ्याचा हा बॉक्स आहे अशा पद्धतीत तयार करून घ्यायचा. आणि प्रिन्सेस ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला जो काही गळा आवडेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता किंवा तुम्ही गळा घेऊ शकता. ते बघा मी जो आहे तो पान गळा घेणार आहे. आकृती व्यवस्थित काढून घ्यायची आहे आपल्याला गळ्याची. इथूनही बघा आपलं पेन आहे ते बरोबर उठलेलं आहे.
आपला पानगळा आहे तो काढून झालेला आहे. बघू शकता तुम्ही आपल्या पानगळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित आलेला आहे. आता आपण म्हणजे आपल्याला कॅनोसही वापरायची गरज नाही, विदाऊट कॅनोस आपण हा गळा आहे घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीमध्ये ठेवून घ्यायचंय आपल्याला. आपलं अस्तर आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं, अजिबात इकडे तिकडे कमी जास्त नाही होऊन घ्याय होऊन द्यायचं. आणि मग जो काही आपण गळा घेतलेला आहे त्या गळ्याचा संपूर्ण कडेकडेने टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहे. इथूनही आपल्याला एक सरळ टीप मारायची आहे आणि आपल्याला हा गळा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथं कट लावून घ्यायचा आपल्या पानाला आणि परत आपल्याला गळा कडेकडेने कटिंग करून घ्यायचा आहे. आता हा जो गळ्याचा आकार घेतलेला आहे, आता आपण इथे एक कट लावला म्हणून आपल्या गळ्याला पानाचा आकार असा एकसारखा येईल असं नाही. त्याच्यासाठी आपल्याला संपूर्ण गळ्याला आहे बघा अशा पद्धतीत छोटे छोटे कट आहेत ते लावून घ्यायचे आणि मग आपला हा ब्लाऊज आहे तो उलटा करून घ्यायचा. म्हणजे अशा पद्धतीत जर आपण गळा स्टिच केला तर आपल्याला गोट वगैरे करायला करावा लागत नाही, गोट करायचाही आपला ताण आहे तो वाचून जातो आणि फिनिशिंग गळ्याला एकदम छान येते, आकारही छान येतो आणि दिसायला जो ब्लाऊज आहे तो एकदम छान दिसतो. हा जो आपण आकार घेतलेला आहे पानाचा तो थोडासा आपल्याला पानाचा आकार येईल अशा पद्धतीत वर काढून घ्यायचा. इकडूनही आपल्याला त्याच पद्धतीत आकार आहे आपला वर काढून घ्यायचा आणि मग आपल्याला आपल्या गळ्याला टीप मारायची.
तर बघू शकता आपण आपल्या गळ्याला टीप मारून घेतलेली आहे. आपल्या गळ्याचा जो पान आकार आहे तो पण एकदम छान आलेला आहे. आणि आता आपल्याला कडेकडेने इथूनही आपल्याला एक सरळ टीप मारून घ्यायची आणि संपूर्ण कडेकडेने आपल्याला टिपा मारून घ्यायची आहे. आता जे पण आपलं एक्स्ट्रा आहे, अस्तर अस्तर आहे आपलं ब्लाऊज पीस आहे तो आपला एक्स्ट्राचा, त्याची आपल्याला कटिंग व्यवस्थित करून घ्यायची, अजिबात कमी जास्त नाही झालं पाहिजे याची काळजी घ्यायची. इथंही आपल्याला कडेकडेने टिपा मारून घ्यायची, याची सुद्धा आपण कटिंग तशाच पद्धतीत करून घेऊ. तर हे बघा, हा जो आहे आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा जो गळा आहे तो आपला इथला तयार झालेला आहे संपूर्ण. आता आपल्या ह्याला आपल्या प्रिन्सेसच्या ज्या कटोऱ्या आहेत त्या जॉईंट करायच्या आहेत. हे बघा, ह्या पद्धतीत मी ठेवून घेतलेला आहे. दाब टीप देऊन घ्यायची आणि मग आपल्याला हे जॉईंट करायचं आहे. आणि टीप ज्यावेळेस आपण ही टीप मारतो ह्या जो टिपीचा अंतर आहे बरोबर अर्धा इंचाचा ठेवायचा आहे, अजिबात कमी जास्त नाही आला पाहिजे. काय होतं, आपला जो प्रिन्सेस ज्यावेळेस आपण इथं जोडतो आणि आपलं जर टीप जर एकसारखी नाही आली तर आपला ब्लाऊज आहे तो असे ब्लाऊज म्हणजे हे साड्यांवरचे ब्लाऊज आहेत ते असे खसकले जातात. मी तुम्हाला एका कस्टमरचा ब्लाऊज दाखवणार आहे याच्यामध्येच, म्हणजे त्यांनी शिवलेला आहे बाहेर गावी, पण त्यांच्याकडून जे टीप आहे ते व्यवस्थित मारल्या न गेल्यामुळं तो कपडा आहे ब्लाऊजचा असा इरल्यावाने झालेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला जे आपण अस्तर वापरायचं तेही चांगलं वापरायचं.
आणि बघू शकता आपल्या प्रिन्सेसला जो पफ आहे तो पण खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीत हा पफ आहे तो आलेला आहे. दुसराही पार्ट आपल्याला त्याच पद्धतीत जोडून घ्यायचा आहे. चाळीस साईज आहे या प्रिन्सेस कटची, चाळीस साईजचा ब्लाऊज आहे हा. मी तुम्हाला ह्याच मापाची बाहीची कटिंग आहे ती आताच पाच दहा मिनिटापूर्वी दाखवलेला आहे. व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ आहे तो. आणि बघा याचा सुद्धा जो पफ आहे एकदम छान आलेला आहे. पफला जो आकार आहे तो एकदम छान आलेला आहे आणि एकदम फुलून आलेला आहे आपण पफ. आता आपण ह्याला वरून दाबटीप आहे ती देऊन घ्यायची. दाबटीप ज्यावेळेस आपण ब्लाऊजला देतो त्यावेळेस काय करायचं आहे, हा जो दाब दाबटीप मारताना हा कपडा आहे दोन्ही साईडचा असा ओढून धरायचा आहे. तर ओढून धरल्यामुळे काय होतं, दोन्ही साईडचा कपडा आहे तो गोळा नाही होत आणि टीप आहे त्या दाब टीप आहे ती एकदम छान येते. आणि पफही बघा किती छान आलेला आहे. आता इथूनही आपल्याला त्याच पद्धतीत आहे ती दाब टीप देऊन घ्यायची आहे. बघा ह्याला आपण पफ आहे तो छान आलेला आहे. तर दोन्ही साईड आपलं प्रिन्सेस ब्लाऊजचा जो पफ आहे तो छान आलेला आहे. आता आपण याचे दोन भाग आहे ते करून घेणार आहोत. अशा पद्धतीत दोन भाग करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी करायला सोपं जातं.
आता आपण आयपट्टीला आणि पट्टीला कपडा आहे तो काढून घेऊ. बघा, आयपट्टी पट्टीला मी हा कपडा आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. अशा पद्धतीत फोल्डिंग करून घ्यायचं आणि मग आपल्याला जे आय आहेत ते करायचे आहेत, आयपट्टी जोडायची आहे. इथून वरून पण आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आणि मग आपल्याला इथं कट लावून घेऊ आणि मग अशा पद्धतीमध्ये आपल्याला स्टीप आहे ती मारून घ्यायची आहे. आणि जे पण आपलं एक्स्ट्रा आहे तिथं कटिंग करून टाकू. तर बघा, छान आलेली आहे याची पण फिनिशिंग. आणि मग आपल्याला ह्या पद्धतीत फोल्ड करून घ्यायचे आणि टिप मारायची आहे. आता आपण ह्याला आय करून घेऊ. आपण दरवेळेस पाचच आय करतो, पण ह्यावेळेस काय उंची आपल्या ब्लाऊजची भरपूर आहे, तर उंची भरपूर असल्यामुळे आपल्याला सहा आय बनवून घ्यायचे आहे.
दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. हे बघा, आपला हा प्रिन्सेसचा जो पुढचा पार्ट आहे तो एक साईडचा आपला तयार झाला आहे. तर आपल्याला भरपूर वेळही लागला नाही, झटपट आपला ब्लाऊज आहे प्रिन्सेस कटचा पुढचा पार्ट आहे तो तयार होऊन गेलेला आहे. आता आपण हुकपट्टी आहे ती जॉईन करून घेऊ. त्याला ही अशी दाबटीप देऊन घेऊया. जसं आपण आहे पट्टीला केलं आहे त्याच पद्धतीत ह्यालाही करायचं आहे. हे बघा, बघू शकता आपण जिथूनही टीप मारलेली आहे ती एकदम फिनिशिंग सहज आली पाहिजे. ही पण टीप आपली कमी जास्त नाही झाली पाहिजे. आणि सरळ टीप आहे ती मारून घेऊ. दोरींची कटिंग व्यवस्थित करायची आणि आपला हा पण पार्ट आहे तो तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, दोन्ही पार्ट आपण ठेवून बघू. तर अशा पद्धतीमध्ये आपला प्रिन्सेस ब्लाऊज जो पुढचा पार्ट आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आहे तो शेअर करा. आणि तुम्हाला जर काही ब्लाऊजविषयी प्रॉब्लेम येत असेल किंवा काही अडचण येत असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि हा जो तुम्हाला प्रिन्सेस कटिंगचा जो स्टिच करायचा व्हिडिओ आहे स्टिचिंगचा तो तुम्हाला कसा वाटला तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.